नमस्कार. झणझणीत आणि चमचमीत जिभेची चव वाढवणारी अशी एक रेसिपी बनवतोय. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घेऊयात. हा कांदा आपल्याला सतत हलवत एकसारखा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा जाईल आणि कांद्याचा संपूर्ण रंग बदलला जाईल इथपर्यंत आपल्याला हा कांदा सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. अगदी थोड्या वेळातच हा कांदा अशा पद्धतीने रंग बदलेल इथपर्यंत भाजून घेतलेला आहे. कांदा छान असा भाजून झाला की यामध्ये तीन चमचे खाण्यास तेल घालून घ्यायचं आहे. हा कांदा तेलामध्ये आपल्याला छान असा आता भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही कांदा बिन तेल घालता भाजून घेतला तर याची टेस्ट वेगळी लागते आणि डायरेक्ट तेलामध्ये जर कांदा भाजला तर त्या भाजीची चव वेगळी लागते. आता हा कांदा तेलामध्ये एकसारखा मिक्स करून झालाय. दोन चमचे ओबडधोबड बारीक केलेला लसूण घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला लसणाची पेस्ट वापरायची नाहीये, ओबडधोबडच लसूण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. लसूण हा खाताना चवीला खूप छान लागतो यासाठी. आता हा लसूणही आपण या कांद्यासोबत थोडा वेळ तेलामध्ये असाच परतवून घ्यायचा आहे. अगदी थोडा वेळच आपल्याला हा संपूर्ण मसाला तेलामध्ये एकसारखा भाजून घ्यायचा आहे. अर्धा ते पाऊण चमचा जिरे घालून घेऊयात. जिरेही आपण यासोबत एकसारखे भाजून घेऊयात. दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेत, ते घालून घेऊयात. हे टोमॅटोही आता आपण यासोबत एकसारखे मिक्स करून घेऊयात. टोमॅटोचा कच्चापणा जाईल इथपर्यंतच आपल्याला हे टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी मिठाचा वापर एकदाच करणार आहे. मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजले जातात. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून याची पाच मिनिट वाफ काढून घेऊयात. झाकण ठेवल्यामुळे टोमॅटो पटकन शिजले जातात. पाच मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघा टोमॅटो छान असे मऊ झालेले आहेत. अगदीच मऊ नाही करायचे आपल्याला, व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. आता एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि आवडीनुसार मसाले ॲड करून घेऊयात. सर्वात आधी आवडीनुसार लाल तिखट घालूया, कमी जास्त प्रमाणामध्ये. इथे मी एक चमचा वापरलेला आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक छोटा चमचा हळद घेतले आणि कढीपत्त्याचे पाणी आपल्याला थोड्या प्रमाणात यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला हा मसाला मिक्स करायचा आहे. मसाला पटकन छान असा आणि खरपूस भाजला जावा यासाठी यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि मंद गॅस करून हा मसाला आपण पाच मिनिट असा शिजवून द्यायचा. मसाला असा छान शिजला गेला तर यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते आणि मसाल्याची टेस्टही खूप छान लागते. तुम्ही बघा लसूणही आपला कसा ओबडधोबड बारीक केल्यामुळे यामध्ये छान दिसतोय. आज आपण काबुली चण्याची चटपटीत अशी भाजी बनवतोय. इथे मी चार ते पाच तास हे काबुली चणे पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. हे काबुली चणे अशा पद्धतीने भिजले गेलेले आहेत. आता यातील पाणी काढून घ्यायचं आणि हे काबुली चणे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचे आहेत. गॅसवरचा आपला बघा मसाला छान असा खरपूस भाजला गेलेला आहे. दिसताना तर खूप छान दिसतोय आणि याचा सुगंधही खूप छान येतोय.
लसूण बघा छान असा दिसतोय यामध्ये ओबडधोबड बारीक केल्यामुळे. आता मसाला एकसारखा मिक्स करून घेऊया आणि जे आपण काबुली चणे पाण्यात भिजत ठेवले होते ते यामध्ये घालून घेऊयात आणि संपूर्ण मसाला या चण्याला एकसारखा लागला गेला पाहिजे इथपर्यंत हलवून घेऊयात. इथे संपूर्ण मसाला एकसारखा या चण्याला लागला गेलेला आहे. आता कढईच्या मधोमध आपल्याला हे चणे एकसारखे लावून घ्यायचेत, व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने. आता यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिट आपल्याला हे चणे असेच मंद गॅस करून परतवून घ्यायचे आहेत. आता एक चहाचा टोप घेतलाय, यामध्ये अडीच कप पाणी काढून घेतलेलं आहे. दुसऱ्या शेगडीवरती आपण हा पाण्याचा टोप ठेवून देऊयात. आता यामध्ये आपण जी रेग्युलर चहा पावडर वापरतो ती दोन चमचे चहा पावडर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवूया म्हणजे पटकन याला उकळी येईल. छान असा हा कोरा चहा कडला गेलेला आहे. गॅस बंद करूयात. जे आपण चणे कढईमध्ये ठेवले होते त्यामध्ये आपण हा केलेला कोरा चहा होता तो गाळणीच्या साहाय्याने गाळून यामध्ये घालून घ्यायचे. सावकाश घाला, यातील पाणी अंगावरती उडतं. इथे बघा चहाचं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. एकसारखा हा चणा मिक्स करून घेऊयात. आता गॅस बंद करूयात आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. ही हिरवी कोथिंबीर आपण या मसाल्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला गॅस बंद केला आहे, हे चणे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक कुकर घेतलेला आहे. या कुकरमध्ये या कढईतील संपूर्ण चण्याचा मसाला घालून घ्यायचा आहे. अगदी झटपट अशी चवीला जबरदस्त लागणारी काबुली चण्याची रेसिपी तयार होते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकसारखी आपण पसरवून घेऊयात आणि याला झाकण लावून घेऊयात. दोन शिट्ट्यांमध्ये हे काबुली चणे यामध्ये छान असे शिजले जातात. मगाशी आपण हे चणे मसाल्यासोबत दहा मिनिट छान वाफवून घेतले होते, त्यामुळे जास्त शिट्ट्या करायची गरज नाहीये. तुम्ही बघा याचा रंग खूप छान आलाय, सुगंध तर खूपच छान येतोय. अशी ही काबुली चण्याची रेसिपी तयार झालेली आहे. ही तयार झालेली काबुली चण्याची रेसिपी स्पेशली भटुऱ्यांसोबत खाल्ली ना चवीला अप्रतिम लागते. टम्म असे फुगलेले भटुरे आणि त्यासोबत काबुली चण्याची ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, बाजरीची भाकरीसोबत जरी खाल्ली ना तरी छान लागेल. अशी ही आजची रेसिपी आज आपण बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायचं विसरू नका. पुन्हा भेटू. धन्यवाद.